ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त ट्विस्टमध्ये आपल्याला आता साक्षी आणि प्रिया यांच्या जेलमधील भांडणामुळे जे काही सत्य उघडकीला आलेलं आहे त्या सत्याचा भयंकर उलगडा होणार आहे. हो, प्रिया आणि साक्षी एकमेकीसोबत जेलमध्ये भांडणं करत एकमेकीची उणीदुणी काढत असतानाच इन्स्पेक्टर साहेबांनी रविराजांना बोलवलेलं आहे आणि त्याच वेळेला साक्षीने खूप मोठा खुलासा केलाय आणि प्रियाने तिला सांगितलंय की तू मला अडकवलंयस. त्याच वेळेला साक्षीने या सगळ्यामध्ये आता तू कशी दोषी आहेस आणि तू खरी तन्वी नाहीस, तू मुळातच रविराजांना फसवून तिकडून शिरलीस हे इन्स्पेक्टर साहेबांनी ऐकल्यावरती रविराजांना बोलवल्यावरती जबरदस्त सत्य उलगडलंय. दोघांच्या भांडणामधलं सत्य जेव्हा रविराजांनी ऐकलंय त्यांच्या पायाखालची जमीन हादरली. नक्की काय घडलंय पाहू. इकडे ज्या वेळेला आता अश्विन निघालेला आहे रविराजांच्या इथून, तो कुणाचं काही ऐकून घेत नाहीये, कुणाचं काही विचारत नाहीये, कुणाचं काही बोलत नाहीये आणि तडक तो प्रियाला भेटायला निघतो. ज्या वेळेला अश्विन आता प्रियाची भेट घ्यायला येतो आणि त्याच वेळेला अश्विन प्रियाला विचारतो, काय झालं हे सगळं तन्वी? यावरती प्रिया सांगते, खरं सांगू का तर हे सगळं काय झालंय ना, हे सगळं सगळं तू जाऊन आता इकडे फक्त विचारते म्हणजे सायलीला. सायलीने मला या सगळ्यामध्ये फक्त अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या सगळ्यामध्ये आता निर्दोष आहे, पण तिने तिने मला अडकवलंय. आता हे सगळं सगळं तूच शोधून काढ अश्विन, असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता जाऊन दादाला जाब विचारतो. त्यावरती प्रिया सांगते, खरं तर मला तुझी खूप आठवण येते, आपलं प्रेम खरं आहे म्हणून आपल्या दोघांना एकमेकांच्या पासून आता वेगळं करण्यात आलेलं आहे. खरंच खरंच या सगळ्यामध्ये मला आता खूप वाईट वाटतंय. अश्विनला तिने इमोशनली ब्लॅकमेल केलेलं असतं आणि इमोशनली ब्लॅकमेल करत कशा पद्धतीने आता इकडे आपण या सगळ्या जंजाळात अडकलोय, तू मला बाहेर काढ असं म्हटल्यावरती अश्विन आता प्रेमवीर पेटून उठतो, पण इकडे त्याची सगळी हवा काढून टाकण्यात येणार असते. इकडे त्यानंतर साक्षी आता इथे बसलेली असते आणि प्रिया आणि साक्षी यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. प्रिया सांगायला लागते, साक्षी साक्षी तुझ्यामुळे आज माझी ही अवस्था आहे. आपलं सगळं नीट चाललं होतं तरीसुद्धा तू तिकडे माझ्याबद्दल नाव घेतलंस, माझ्याबद्दल नाव घेतलंस आणि काय गरज होती तुला हे सगळं करण्याची? मला या सगळ्यामध्ये तुझा इतका राग आलाय ना, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर प्रिया सांगायला लागते, तुला माझा राग आलाय, अगं तुझ्यामुळे मी अडकलेली आहे आणि आता तू आपण दोघी जणी एकमेकींच्या कुरघोडी करण्यापेक्षा इथून बाहेर निघण्याचं बघूया.
यावरती प्रिया म्हणते, तुझ्यासोबत तुझ्यासोबत मी कसलं प्लॅनिंग करणार नाही, तू खुनी आहेस, पण मी मी तर इथून बाहेर पडणार. त्यावरती साक्षी आता तिला म्हणते, तू कशी बाहेर पडतेस तेच बघते. खोटारडी तन्वी, खोटारडी तन्वी बोलून रविराजांना फसवतेस. यावरती आता इन्स्पेक्टर साहेब हे सगळं ऐकतात. इन्स्पेक्टर साहेबांनी हे सगळं ऐकल्यावरती मग आता ते म्हणतात, काय चाललंय हे सगळं? आणि ते ह्या दोघींचं बोलणं नीट ऐकतात. ह्या दोघी एकमेकींच्या झिंज्या उडायला लागतात अक्षरशः. मग आता इकडे लगेचच विचार करतात इन्स्पेक्टर साहेब, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला मला ना हे सगळं रविराजांपर्यंत पोहोचवायला पाहिजे, काहीतरी गौड बंगाल आहे. रविराज या सगळ्यावरती नक्कीच विचार करतील आणि या सगळ्यावरती इकडे आता रविराज पूर्णपणे काहीतरी विचार करून निर्णय घेतील. मी एक काम करतो, मी रविराजांना कॉल करतो असं ते म्हणायला लागतात आणि ते ताबडतोब रविराजांना कॉल करतात. ज्या वेळेला रविराजांना कॉल केला जातो त्यावेळेला आता इकडे रविराज विचार करतात, आता काय? आणि ते सांगतात, खरं सांगू तर मला तिकडे येण्यात इंटरेस्ट बिलकुल नाही आहे, मला ती नाही बघवत आहे हे सगळं, ती दोषी आहे हे तिने स्वतः मान्य केलेलं आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, रविराज मी तुम्हाला इकडे तिला भेटायला किंवा हे करायला सांगत नाहीये, तुम्हाला खूप मोठी माहिती मिळणार आहे, तुम्ही या इकडे, मी तुम्हाला काहीतरी सत्य दाखवतो आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतात रविराज ठीक आहे. रविराज यायला निघतात. तोपर्यंत पेटून निघालेला अश्विन घरी येतो आणि घरी आल्यावरती अश्विन सांगायला लागतो, दादा का वागलास तू माझ्यासोबत असं, माझ्यासोबत असं वागायची तुझी हिंमत कशी झाली? त्यावरती मग आता त्याला समजवत अर्जुन म्हणतो, हे बघ तू उगाचच स्वतःला त्रास करून घेतोयस आणि उगाचच हे सगळं करत बसतोयस. यावरती तो म्हणतो, मी उगाच करतोय दादा, तू हे सगळं जे काही केलंस ना मला अजिबात आवडलेलं नाहीये. तुझ्यामुळे आज माझी बायको जेलमध्ये आहे आणि तुझ्यामुळे आज मला या सगळ्यामध्ये आता हे भोगावं लागतंय. मी माझ्या बायकोला बाहेर काढणार. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, अरे तू एका खुन्याची मदत करणाऱ्याला बाहेर काढणार? त्यावरती मग आता तो सांगतो, हे बघ मला काय म्हणायचं आहे की तू न तू तिला उगाचच या सगळ्यामध्ये अडकवलेलं आहेस, ही गोष्ट मला चांगली माहिती आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे सायली सांगायला लागते, एक मिनिट, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता नीट सगळ्या बाजू समजून घ्यायच्या असतील तर कोर्टाचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून बघा. म्हणजे कोर्टाचा व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये तुम्ही किती चुकीचे आहात आणि तुम्ही या सगळ्यामध्ये नक्की काय केलं ते. असं म्हटल्यावर ती सायली सांगते, उगाच चिडण्यापेक्षा आता इकडे आमच्यासाठी एकदा एकदा तो व्हिडिओ तुम्ही जर का पाहून घेतलात तर कदाचित तुम्हाला समजेल की नक्की काय आहे ते. असं म्हटल्यावर ती सायली आता त्याला निवांतपणे बसवते. निवांतपणे बसवून तो व्हिडिओ पाहायला सांगते. तो व्हिडिओ ज्या वेळेला अश्विन पाहतो त्यावेळेला मग मात्र अश्विनला खूप मोठा धक्का बसतो आणि जसं जसं व्हिडिओ पाहतो त्या त्या ह्याच्यामध्ये आता प्रियाने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. आणि त्यानंतर अश्विन म्हणतो, काय आहे हे सगळं, मला तर खरंच काही कळत नाही आहे. यावरती मग आता सांगायला लागते सायली, अश्विन भाऊजी तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे मी. हिने स्वतःच्या ह्याने आता आपली गुन्हे कबूल केलेले आहेत. मधुभाऊंना मधुभाऊंना अडकवण्यामध्ये तिचाच हात आहे. ती या सगळ्यामध्ये आता इकडे मधुभाऊंना अडकवण्यासाठी कारणीभूत ठरलेली आहे. तुम्हाला समजतंय का? असं म्हटल्यावर ती अश्विनला खूप मोठा धक्का बसतो आणि अश्विन आता हादरतो. हे काय, म्हणजे तिने स्वतःचा गुन्हा कबूल केलाय, पण मला तर सांगत होती की मला अडकवण्यात आलंय. यावरती सायली सांगते, तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न अश्विन भाऊजी, ती ती खोटारडी आहे, म्हणूनच मी या लग्नाला विरोध करत होते आणि तुम्हाला माहिती आहे का, आणि म्हणूनच तिने या घरामध्ये लग्न करून आली की या केसच्या संदर्भात काय गोष्टी चालतायत ते तिला ऐकायला मिळावं आणि ते तिला सगळं आता याच्यामध्ये कोर्टासमोर हे करता यावं, यासाठी म्हणजे महिपत शिकरेला आपल्या गोष्टी समजून सांगण्यासाठी मग तिने हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. असं म्हटल्यावर ती अश्विन म्हणतो, वहिनी म्हणजे ती महिपत शिकरेची माणूस बनून आपल्या इथे आली होती. यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, हो, आणि तुझा वापर केलाय, तू अडकलायस. आता अश्विन पूर्णपणे गडबडतो, डोक्याला हात लावतो. डोक्याला हात लावून अश्विनला खूप मोठा आता धक्काच बसतो. अश्विनला धक्का तोपर्यंत रविराज आलेले असतात ते म्हणजे आता पोलीस स्टेशनला. आणि पोलीस स्टेशनला येत असताना त्यांच्या मनातले शंभर विचार जाता जात नसतात. त्यांना काहीच कळत नसतं की नक्की आपल्यासोबत काय झालेलं आहे ते. आणि आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांनी आता नवीन काय बातमी सांगायला बोलवले किंवा इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्याला काय नक्की बोलण्यासाठी बोलवले हे माहीत नसल्यामुळे रविराज गडबडलेले असतात. घाम पुसत रविराज ज्या वेळेला आतमध्ये जातात आणि त्याच वेळेला मग आता रविराज आत गेल्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला आता खूप विचित्र वाटेल, पण मी ज्या काही गोष्टी ऐकल्या ना त्या तुम्ही ऐकाव्यात असं मला वाटतंय, म्हणून रविराज किल्लेदार मी तुम्हाला इकडे बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे रविराज तिकडे येतात आणि बसून राहतात. त्यावेळेला मग आता मग लगेचच या दोघींची बोलणं आता रविराज ऐकायला लागतात. ज्या वेळेला या दोघींचं बोलणं आता रविराज ऐकतात त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता रविराज या सगळ्यामध्ये ऐकत असतानाच इकडे आता सांगायला लागते साक्षी, हे बघ, तू ना तू जर का माझ्या विरोधात साक्ष दिलेलीच आहेस, आता इथून बाहेर पडताना दोघी मिळून बाहेर पडूया. जर का तू उलट सुलट काही करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र तर मात्र या सगळ्यामध्ये मी तुझी अशी अवस्था करेन ना. यावरती प्रिया सांगते, तू काय माझी अवस्था करणार आहेस ग, माझ्याकडे असं काही अवस्था करण्यासारखं नाहीच आहे. त्यावेळेला ती सांगते, तुझी दुखरी नस माझ्याकडे आहे आणि असं म्हणत तिची ती कॉलर धरते. रविराज या सगळ्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात, पण ज्या वेळेला रविराज पुढे जाण्याचा प्रयत्न करतात त्यांना इन्स्पेक्टर साहेब थांबवतात आणि इन्स्पेक्टर साहेब त्यांना म्हणायला लागतात, थांबा, तुम्ही पुढे जाऊ नका, हे जे काही घडतंय ना ते सगळं तुम्ही पाहून घ्या आणि त्यानंतर मग आता जे काही चाललंय ते बघा. इकडे आता साक्षीने प्रियाची कॉलर धरलेली असते आणि प्रियाला मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी साक्षी ज्या वेळेला पुढे येते आणि त्याच वेळेला मग मात्र साक्षीला आता लगेचच प्रिया धरते आणि तिला ढकलते. खोटारडे, तू खून केलास, मला या सगळ्यामध्ये अडकवलंस, मला अडकवून तू आता तुला काय मिळणार आहे असं ती म्हणायला लागते. त्यावरती ती सांगते, तुला अडकवलंय पण जर का तुला या सगळ्यामध्ये आता सुटायचं असेल तर गप्प बसायचं, नाहीतर तू खोटारडी तन्वी आहेस हे सत्य मी सगळ्यांना सांगणार. तू तन्वी नाही आहेस, तू खोटारडी तन्वी आहेस. मी तुला या सगळ्यामध्ये आता इकडे चांगलीच वेठीला धरणार आहे आणि सत्य सगळ्यांना सांगणार. प्रिया म्हणते, मला तन्वी म्हणून पाठवलं कुणी, माझ्या हातामध्ये ते सगळं दिलं कुणी, किंवा मला ते गाठोडं दिलं कुणी? तुम्हीच ना, तुम्हीच मला तन्वी बनवून पाठवलं ना. आता मात्र रविराजांना खूप मोठा धक्का बसतो. रविराज हादरतात, कोसळता कोसळता थांबवतात. हे काय, म्हणजे एक सत्य समोर आलं होतं की आपली मुलगी गुन्हेगार आहे, आता दुसरं सत्य समोर आलंय की आपल्या मुलीचं गाठोडं चोरून ही मुलगी आता आपल्या घरावरती हे करण्याचा प्रयत्न करत होती, म्हणजे माझ्या मुलीची जागा घेत होती. आनंद मानायचा की दुःख मानायचं आहे काहीच कळत नसतं आणि रविराज गडबडतात. त्यानंतर रविराज थेट जातात दामिनीच्या इथे. रविराजांना कळत नसतं की दामिनी देशमुख यांना याच्याबद्दल काही माहिती आहे का, म्हणून रविराज तिकडे जायला निघतात. इकडे तोपर्यंत रविराजांना जे सत्य समजले आता मात्र पोलीस त्याचा व्हिडिओज बनवतात, कारण पोलिसांना माहिती असतं की हे सगळं रविराजांचं खूप महत्त्वाचं असणार आहे आणि त्यासाठी ते आता व्हिडिओ बनवतात. ज्या वेळेला व्हिडिओ बनवला जातो त्याच वेळेला आता पोलीस रविराजांना सांगायला लागतात, रविराज सर हा तुमच्यासाठी. रविराज म्हणतात, काय करू हे सगळं घेऊन, एकावरती एक माझ्यावरती इतके आघात झालेत की या सगळ्यातून कसं आणि काय बाहेर पडायचं मला खरंच कळत नाहीये. मी या सगळ्यातून बाहेर पडता पडता या सगळ्यामध्ये इतका अडकत चाललोय ना, मला खरंच कळत नाहीये की मी या गोत्यामध्ये कसा अडकतोय, कसा बाहेर पडेन, खरंच कळत नाहीये. असं म्हणत रविराज रविराज म्हणतात, माझ्यावरती हे इतके सगळे आघात झालेत ना की स्वतःलाच मला कळत नाहीये की मी या सगळ्यामधून कसा बाहेर पडणार आहे. आता एकच व्यक्ती आहे जी मला या सगळ्यामध्ये आता सत्य सांगू शकेल. आणि त्याच वेळेला रविराज येतात दामिनी दामिनीकडे आल्यावरती रविराज दामिनीला सांगायला लागतात, दामिनी देशमुख, तुमच्याकडून मी खरेपणाची नक्कीच अपेक्षा करू शकतो. आणि त्यावरती मग आता रविराज म्हणतात, तुम्ही कशाबद्दल बोलताय मला कळेल का? म्हणजे दामिनी म्हणते, तुम्ही कशाबद्दल बोलताय? एकतर मी केस हरलेली आहे आणि मी केस हरल्यावरती अजून तुम्हाला मी काय सांगणार आहे? यावरती रविराज म्हणतात, या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला एकच गोष्ट सांगा की तन्वी ही खोटारडी आहे किंवा तन्वी ही तन्वी नाही आहे हे तुम्हाला कधी माहिती पडलं? असं म्हटल्यावरती मग मात्र ती म्हणते, काय? मला तुम्ही काय बोलताय काहीच कळत शकत नाहीये. म्हणजे आता तुम्ही जे काही बोलताय ते मला माहितीच नाहीये. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. यावरती ती सांगते, नाही, खरंच काहीतरी गडबड आहे, मला याच्यातलं काहीच माहीत नाही. रविराज म्हणतात, हे कसं शक्य आहे? मला आत्ताच समजलेलं आहे मी ज्या वेळेला जेलमध्ये गेलेलो त्यावेळेला. त्यावेळेला दामिनी म्हणते, हे बघा, खरं तर महिपतने मला धमकी दिलेली आहे मारण्याची आणि त्यासाठी मी आता प्रोटेक्शन घेत आहे. रविराज म्हणतात, मी तुम्हाला प्रोटेक्शन दिलं, झालं, मी तुम्हाला प्रोटेक्शन दिलेलं आहे, काही काळजी करू नका. तुम्ही आता एक काम करायचे, तुमचे सगळे सोर्सेस कामाला लावायचे आणि हे सगळं नक्की काय चाललंय किंवा या सगळ्यामध्ये आता इकडे मला का फसवलं जातंय किंवा हे फसवण्यासाठी माझ्यासोबत काय केलं जातंय हे मला तुम्ही शोधून काढायचं. यावरती मग दामिनी आणि आता रविराज यांच्यामध्ये डील ठरते. दामिनी आणि रविराज यांच्यात डील ठरते की महिपतपासून दामिनीला आता इकडे रविराज वाचवणार आणि रविराज वाचवल्यानंतर आता इकडे प्रियाचं सत्य काय आहे हे सगळं सगळं सत्य शोधून काढणार ते म्हणजे आता दामिनी. आणि त्याच वेळेला रविराज तो व्हिडिओ पण दाखवतात आणि तो व्हिडिओ दाखवतात आणि ते म्हणतात, मला फक्त इतकंच नको आहे की ही तन्वी नाही आहे, मला माझी मुलगी कोण आहे हे सत्य जाणून घ्यायचं आहे. ही तन्वी नाही हे तर सिद्ध झालेलं आहे, पण माझी मुलगी कोण आहे हे सिद्ध झालेलं नाही आहे आणि त्यासाठी मला आता माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये शोधून काढायचं आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे तुम्ही आता त्याची मदत करा. दामिनी सांगते, ठीक आहे, महिपत शिकरेपासून वाचण्यासाठी आणि त्याला धडा शिकवण्यासाठी मी काहीही करू शकते. आणि हा महिपत शिकरे असा माणूस आहे ना की तो या सगळ्यामध्ये काहीही करू शकतो आणि त्यानंतर मग आता काही झालं तरीसुद्धा मी त्याला सोडणार नाही. दोघांची डील ठरते. रविराजांना प्रियाचं सत्य समजलंय. प्रियाचं सत्य समजल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया खोटारडी तन्वी आहे हे सत्य शोधून काढण्यासाठी आता इकडे दामिनी मदत करणार आहे. हे सत्य समोर कसं येणार, प्रिया खोटारडी तन्वी आहे हे कसं शोधलं जाणार, पाहायचं असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे.